Kolhapur गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. रस्ता रुंदीकरणात जाणाऱ्या जमिनीला चौपट नुकसान भरपाई मोबदला मिळावा यासाठी आज करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे आणि भामटे इथल्या शेतकऱ्यांनी काम बंद पाडलं. शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. त्यामध्ये करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे आणि भामटे इथल्या मोठ्या वळणावर अनेक शेतकऱ्यांची सुमारे पन्नास गुंठे जमीन रस्त्यात गेली आहे. या शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज दोन्ही गावातील शेतकऱ्यांनी आंदोलन करत काम बंद पाडलं. या रस्त्यासाठी दिलेल्या जमिनीला राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून दोन लाख रुपये दिले जात आहेत. त्याऐवजी चोकाक अंकली मार्गावर शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई शासनानं दिली आहे. मग आमच्यावरच अन्याय का? आम्हालाही त्या शेतकऱ्यांप्रमाणे चौपट नुकसान भरपाई द्यावी याबाबत शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी, राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना निवेदन दिलं होतं. संबंधित विभागानं दाद घेतलेली नाही. चोकाक इथल्या शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई शासनानं दिली आहे. या ठिकाणी मात्र तुटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्यांची बोळवण केली जाते. चौपट नुकसान भरपाई मिळावी अन्यथा काम सुरू करू देणार नाही असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. दरम्यान संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडून पोलीस बंदोबस्तात रस्ता करू असं धमकावलं जात आहे अशी तक्रार शेतकऱ्यांनी मांडली आहे. शेतकऱ्यांनी ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवावं अन्यथा काम सुरू करू देणार नाही असा पवित्रा घेतला. यावेळी शेतकरी संभाजी देसाई, विक्रम देसाई, आनंदा देसाई, धनाजी देसाई, युवराज देसाई, नाथा देसाई, राम देसाई, नामदेव पाटील, अरुण पाटील, निवृत्ती पाटील, सदाशिव पाटील यांच्यासह कळंबे आणि भामटे गावातील शेतकरी उपस्थित होते.